मुंबई प्रिजन म्हणजे मुंबई कारागृह, आतापर्यंत छप्पन्न हजार सोळा अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटाचे आहे. त्यानंतर बघू गट क्रमांक सात S R P F Daund, येथे आतापर्यंत तेवीस हजार एकशे सदोतीस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट संध्याकाळी सात वाजून सात मिनिटाची आहे, म्हणजे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसची. S R P F Gondia इथे आतापर्यंत सतरा हजार चारशे एकोणसाठ अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट दुपारी दोन वाजताची आहे, सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. त्यानंतर बघू वरणगाव एस आर पी एफ गट क्रमांक वीस, येथे आतापर्यंत चौतीस हजार पाचशे पंच्याऐंशी अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही पण अपडेट दुपारी दोन वाजून पाच मिनिटाची आहे. त्यानंतर नाशिक प्रिजन, नाशिक कारागृह, येथे आतापर्यंत सव्वीस हजार नऊ अर्ज आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटाची आहे, सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालवता टॉपिकला सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले, बघूया लाईव्ह अपडेट्स. विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक आहे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. तर आज आपण टोटल अकरा जिल्ह्यांचे अपडेट बघणार आहोत. सुरुवातीला बघूया मुंबई प्रिजन, येथे एकूण जागा आहेत एकशे शहात्तर. आतापर्यंत छप्पन्न हजार सोळा अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटाची आहे. त्यानंतर बघूया नाशिक प्रिजन, येथे एकूण जागा एकशे अठरा आहेत. आतापर्यंत सव्वीस हजार नऊ प्लस अर्ज इथे आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस सकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटाची आहे. नागपूर प्रिजन येथे एकूण एकशे तीस जागा आहेत. आतापर्यंत अडतीस हजार दोनशे प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर बघूया पोलीस शिपाई, त्यामध्ये सुरुवातीला नागपूर शहर, एकूण जागा आहेत पाचशे पंच्याण्णव. येथे आतापर्यंत सतरा हजार दोनशे सत्तावन्न अर्ज आले आहेत. ही अपडेट दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटाची आहे, म्हणजे दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटाची आहे. त्यानंतर बघू एस पी अमरावती ग्रामीण, आतापर्यंत आठ हजार एकशे वीस अर्ज आले आहेत. तर अमरावती ग्रामीणसाठी दोनशे चौदा जागा आहेत. त्यानंतर बघू मुंबई शहर, येथे एकूण जागा आहे चोवीसशे एकोणसाठ. येथे आतापर्यंत एक लाख दोन हजार प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळची आहे मुंबई शहरची. त्यानंतर बघू सी पी नवी मुंबई, येथे एकूण जागा आहे चारशे पंचेचाळीस आणि आतापर्यंत पाच हजार तीनशे साठ प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही पण अपडेट सकाळची आहे. त्यानंतर बघू S R P F police, त्यामध्ये सुरुवातीला एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंडसाठी येथे एकूण जागा आहेत एकशे पासष्ट. आतापर्यंत तेवीस हजार एकशे सदोतीस अर्ज आले आहेत. ही अपडेट संध्याकाळी सात वाजून सात मिनिटाची आहे, म्हणजे दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजून सात मिनिटाची आहे. त्यानंतर बघू गट क्रमांक वीस S R P F Varangaon, येथे आतापर्यंत चौतीस हजार पाचशे शहाऐंशी प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट दुपारी दोन वाजून नऊ मिनिटाची आहे.
त्यानंतर बघू गट क्रमांक पंधरा गोंदिया येथे एकूण जागा आहे एकशे एकाहत्तर. आतापर्यंत सतरा हजार चारशे एकोणसाठ अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट दुपारी दोन वाजता सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसची आहे. त्यानंतर शेवटचं बघू एस आर पी एफ गट क्रमांक चार नागपूर येथे एकूण जागा बावन्न आहेत. आतापर्यंत सहा हजार साठ प्लस अर्ज येथे आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट दुपारची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक होता कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक खुशखबर आहे. आपल्या चॅनलवरती लवकरच जी के जी एससाठी लेक्चर सुरू होणार आहेत. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.